हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कृष्ण जन्माष्टमी स्पेशल अशी पोह्याची बर्फी कशी करायची ते पाहणार आहे. ही बघा एकदम छान अशी चविष्ट आणि एकदम मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी अशी होते, मऊसूत होते बघा. आणि झटपट कमी साहित्यात तुम्ही या कृष्ण जन्माष्टमीला या पद्धतीची बर्फी प्रसाद म्हणून नक्की बनवा, एकदम छान होते आणि एकदम नवीन आहे बघा, एकदम मस्त अशी होते बघा. आणि झटपट कमी साहित्यात आणि कमी साहित्यात होते, 10 मिनिटात बनते बघा. तर तुम्ही या पद्धतीने बर्फी नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि झटपट बनते, कमी साहित्यात झटपट होते आणि चविष्ट होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा बर्फी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे 1 कप पोहे घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही पोहे घेऊ शकता. इथे 1 कप पोहे घेतलेले आहेत. आता पोहे आपल्याला रवाळ असे पावडर करून घ्यायचे आहे, पोह्याची रवाळ वाटून घ्यायचे आहे, ज्यादा बारीक करायचे नाहीत बघा. या पद्धतीने मी वाटून घेतलेले आहेत पोहे. आता त्यामध्ये बघा त्याच कपने अर्धा कप इथे मी मिल्क पावडर घेतलेले आहे, अर्धा कप मिल्क पावडर आता त्यामध्ये घालून हे दोन्ही आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा हे दोन्ही मी आता छान असं वाटून घेतलेलं आहे बघा. या पद्धतीने आपल्या मिठाईचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे बघा. प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे बघा. आता आपण मिठाई बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये बघा गरम करून दूध छान असं दूध उकळून छान असं थंड करून घेतलेलं 1 कप दूध घेतलेलं आहे, रूम टेम्परेचरचं 1 कप दूध आणि जे आपण रोज वापरतो ते. आणि त्यामध्ये अर्धा कप मी इथे साखर घेतलेले आहे. आपण मिल्क पावडर वापरलेले आहे त्यामुळे साखर कमी घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा कप इथे साखर घातलेले आहे आणि त्यामध्ये मग आम्ही 1 चमचा तूप घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि जास्त आपल्याला शिजवत वगैरे बसायचं नाही. आता आपल्याला साखर फक्त विरघळून घ्यायची आहे बघा. बघा इथे उकळी आलेले आहे छान याला आणि आपली साखर पण पूर्ण विरघळलेली आहे. आणि बघा आता साखर विरघळेल त्यामध्ये आता आपण जे प्रीमिक्स बनवलेलं आहे आता ते प्रीमिक्स घालायचं आणि असं छान असं हलवत हे मिक्स करायचं आहे. बघा मी विस्करने करते, तुम्ही चमच्याने विस्करने कशाने करा, विस्करने छान असं मिक्स होतं आणि अजिबात गुठळ्या होत नाहीत. असं छान असं गुठळ्या मोडत मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं ते शिजत जातं तसं तसं ते घट्टसर गोळा तयार होतो. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. बघा एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, नाही तर हे जिन्नस आपले जे घातलेले आहेत ते करपू शकतं बघा, खाली लागू शकतं. बघा हे जसजसं आपण शिजवतो तसं तसं हे घट्टसर होत चाललेलं आहे बघा. 2 मिनिटानंतर बघा इथे घट्ट झालेलं आहे बघा छान असं. आता यामध्ये मी 2 चमचे आता इथे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. इथे मी 2 चमचे साजूक तूप घालते बघा. आणि तूप घातल्यानंतर आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं अधूनमधून तूप घातल्यामुळे बर्फी आपली चविष्ट लागते आणि सॉफ्ट होते छान अशी, आणि ही एकजीव करता येते तूप घातल्यामुळे बघा छान अशी एकजीव करता येते. बघा इथे 3 ते 4 मिनिटानंतर घट्टसर गोळा तयार झालेला आहे. पुन्हा आपण याच्यामध्ये 1 चमचा तूप घालणार आहे बघा. आपण एकूण याच्यामध्ये 4 चमचे तूप घातलेलं आहे बघा. मध्ये मध्ये असं छान असं 3 ते 4 चमचे तूप घातलेलं आहे. आणि बघा याच्यामध्ये तूप घातल्यानंतर मी मिक्स केलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी पाव चमचा आपल्याला वेलची पूड घालायची आहे बघा. इथे मी पाव चमचा वेलची पूड घालते आणि वेलची पूड घातल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे बघा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे बघा. आणि छान असं हे मिक्स करून बघा एका ताटाला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. इथे ताटाला मी असं तूप लावून घेतलेलं आहे. ताटाला प्लेटला कशालाही तूप लावून घ्या. आणि हे मिश्रण सगळं आता त्यामध्ये मी घालून घेते बघा. सगळं मिश्रण इथे काढून घेतलेलं आहे बघा. या पद्धतीने पटकन आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. सगळं इथे मिश्रण घेतलेलं आहे. तुम्ही ग्लासला किंवा असं छान असं वाटीला किंवा असं ग्लासला पाठीमागे तूप लावून छान असं हे गुळगुळीत करून घ्यायचं आहे. इथे मग मी बघा वाटीला असं तूप लावून छान असं गुळगुळीत करून घेतलेलं आहे, पसरवून घेतलेलं आहे. आणि छान असं हे गरम असतानाच आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. असं उलतानला आपण तूप लावलेलं आहे आणि आपण याच्या वड्या पाडून घेणार आहे. तूप लावा म्हणजे छान अशा वड्या पाडता येतात. गरम आहे तोवरच वड्या पाडायच्या म्हणजे छान अशा पडल्या जातात वड्या बघा. तुमच्या पद्धतीने तुम्हाला छोट्या मोठ्या कशाही तुम्ही वड्या पाडून घ्या बघा. या पद्धतीने मी वड्या पाडून घेते बघा. छान अशा वड्या पडल्या जातात. आता वड्या पाडून घेतलेल्या आहेत बघा. यावर आपल्याला पिस्ताचे काप घालायचे आहेत बघा. छान अशा पिस्ता मी कट करून घेतलेले आहेत. आता ते सगळीकडे लावून घेते.
बघा या पद्धतीने सगळीकडे मी पिस्ता लावून घेतलेला आहे इथे बघा. आता याला आपण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा असंच तुम्ही थंड करून घ्या. 5 मिनिटं आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. बघा इथे मी 5 मिनिटं फ्रीजमध्ये थंड करून घेतलेला आहे बघा. आणि तुम्हाला मी दाखवते ही आपली बर्फी छान अशी तयार झालेली आहे, पटकन निघली जाते बघा. या पद्धतीने आपण याचा साईड मोकळा करून काढून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने पटकन निघली जाते बघा. मी तुम्हाला काढून दाखवते. बघा छान अशी निघते आपली बर्फी आणि झटपट तयार झालेली आहे 10 मिनिटात आणि एकदम मऊसूद अशी तयार झालेली आहे बघा, एकदम छान अशी. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. या कृष्ण जन्माष्टमीला तुम्ही या पद्धतीची बर्फी जरूर बनवा बघा, एकदम मस्त अशी झालेली आहे आणि छान मऊसूद, तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊसूद आणि एकदम चविष्ट होते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम मऊसूद होते बघा, मस्त अशी छान झालेली आहे आणि झटपट झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. छान अशी बर्फी आपली झटपट तयार झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.